हॅलो
रोहित पवारांचं भाषण एक नंबर.
दादा कमाने,
भाईंचं रेकॉर्ड करू.
मी बऱ्याच नावं घेऊ शकतो पण मुद्दाम घेत नाहीये, वेळ नाहीये. परंतु या तिसऱ्या लेवलच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तीन दिवसापूर्वी सांगितलेला मी हा कार्यक्रम आणि प्रचंड संख्येने या ठिकाणी जे कार्यकर्त्यांचा तुम्ही इथे एकत्रित केलं त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आज इथे मला खरी आठवण येते दीदी साहेबांची, मोतीराम पाटलांची, की प्रत्येक चढ उतारामध्ये त्यांनी मला साथ दिली. हे दोन्ही कोळी समाजाचे नेते, पण सर्व समाजामध्ये मुस्लिम समाज असो, आगरी समाज असो, मराठा समाज असो, आणि या तालुक्यामध्ये जे साम्राज्य शेका पक्षाचं आहे या दोघांनी या ठिकाणी ठेवलं होतं, याची मला आठवण करावीशी वाटते. या रोहितदादांनी आपले विचार मांडले. रोहितदादा हे शेका पक्षासारखे स्टाईलने बोलतात. रोहितदादा एक वैशिष्ट्य आहे त्यांच्यामध्ये. रोहितदादा हे कधी पहिले राजकारणात नव्हते, रोहितदादा हे उद्योगात होते. एक छोटा उद्योगपती म्हणून त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली, मी चुकत नसेल तर. पोल्ट्रीचा धंदा सुरू केला त्यांनी आणि जे जे उद्योग त्यांनी केले त्याचा ब्रँड त्यांनी केलेला आहे. बारामती दूध असो, बारामती खा ॲग्रो, म्हणजे एकाच कंपनीच्या नावानं वेगवेगळे त्यांनी उद्योग केले आणि म्हणून ते मागावून राजकारणात आले. जसं आम्ही पण उद्योग केले आणि मागावून राजकारण सोडलं. तुम्हाला कोणी सांगितलं होतं मस्तपैकी तुमचा बारामती ॲग्रो होता? म्हणजे त्यांच्या तोंडावर नाही. मी आणि एका मीटिंग मध्ये त्यांच्याबरोबर होतो सांगोल्यावर, मी त्यांच्याबरोबर पंधरा मिनिटं बोललो. आज तुमच्या समोर बोलणार नाही, तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी बोललो. एक तरुण बहुजन समाजातला एक मुलगा या राज्यात येतो आणि आपला ब्रँड उद्योगामध्ये करतो आणि उद्योगातले पैसे राजकारणात घालवतो. हे खरं रोहित दादाचं वैशिष्ट्य आहे. तुमच्या पार्टीमध्ये बरेच लोक झाले, तुमच्या पार्टीमध्ये बरेच लोक झाले, मोठे झाले, लोकांनी मोठे केले, घराला पण विसरले. ही खरी दानत आहे. आणि म्हणून माझ्या मला तुम्हाला मी आकर्षण, पण मी तुमच्या घरी आलो गोविंदबाग मध्ये, त्यावेळेला तुम्ही लहान होतात.
आणि त्यावेळेला पवार साहेब म्हणतोय, म्हणाले मला हे नातू आहे माझा आणि हा हा उद्योग करतो, कसा होतो ते ते मला आठवलं म्हणून.
चांगले उद्योग करतो, बाकी उद्योग करतात तिकडे.
आणि मला बोलून द्या ना मी पण. पण ह्या ह्या गोष्टी सगळ्या खोट्या आहेत. आणि याला पहिलं बुडवणार कोण आहे मोदींना? या ठिकाणी जे पक्ष बदलले ते कोणाला कोण बुडवणार आहे? तर ईडी पहिले त्यांची बुडवणार आहे. ईडीमुळे सगळे प्रचंड मताने पडणार आहे ते मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. आज पण शिवसेनेचा एक उमेदवार जाहीर केला, त्याला लगेच सकाळी ईडी येते. म्हणजे आणि आणि आपण गप्प आहोत, आपण गप्प आहोत. हीच परिस्थिती सत्याहत्तर साली होती. रोहित, आता तुमचा जन्म झाला असेल मला वाटत नाही. सत्याहत्तर साली या देशामध्ये जेव्हा आणीबाणी आली, एक आणीबाणी एवढी चूक केली आणि इंदिरा गांधींनी मागून कबूल केलं की ही माझ्या आयुष्यातली मोठी चूक आहे. लोकांचं स्वातंत्र्य घालून उपयोग नाही. स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य आहे की लिहिण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, बोलण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, फिरण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. ही माझी मोठी चूक झाली. चूक झाली त्यांनी कबूल केली आणि ऐंशी साली पुन्हा त्या हिंदुस्थान त्यांनी ताब्यात घेतला. आणि म्हणून या ठिकाणी जी आज दादागिरी चालू आहे, याप्रमाणे गळचेपी चालू आहे, उद्योगांना धमक्या दिल्या जातात, सर्वसामान्यांना इथे अडवलं जातं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारचा वेगवेगळ्या उद्योगामध्ये एक वेगळा दबाव आहे. त्याचं प्रत्येक रोहित दादा बोलतात त्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा चार तारखेचं मतदान होईल, चार तारखेला जेव्हा मतमोजणी होईल त्यावेळेला तुम्हाला दिसेल लोक काउंटिंगला जाऊन घाबरत होते. रोहित दादा सत्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला काउंटिंग होतं, डीबी पाटील वर्सेस सभा सावंत, आम्ही लहान होतो पण निकाल सांगायला पॅक होतं, निकाल सांगायचा नाही तेव्हा. आणि त्यावेळेला सुभाष माणिक असते त्यावेळेला की बघत आले तेव्हा कलेक्टर ऑफिस आपलं जे आहे त्या ठिकाणी मंडप होता आणि प्रभाकर पाटील खटारा खटारा करत बाहेर आले. बाहेर लोक पण नव्हते. जेव्हा एक निकाल लागला बाहेर लोक घाबरत होती, एवढा दबाव त्यावेळेला या ठिकाणी होता की आणीबाणीचा एवढा दबाव होता. आणि त्याच्यामुळे जेव्हा आले आणि एक तासामध्ये सगळा जिल्हा आजूबाजूचे गाव अलिबागमध्ये आले आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत काउंटिंग चाललं होतं. आम्ही बघितलेलं आहे. स्वातंत्र्य एक वेगळं आहे आणि प्रत्येकाला वाटतं एक मताचं जे स्वातंत्र्य मत द्यायचं आहे त्या पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे.
मला सगळेजण शिव्या देत आहेत, पण मी एक तत्वाचा आणि एक शब्द दिला की मागे जात नाही. हे आपलं वैशिष्ट्य आहे. कितीही नुकसान हो, मी कबूल केलं, तुम्हाला मत देतो, तुम्हाला सहकार्य करतो, कमी करणार. पवार साहेबांना करतो. आम्हाला वडिलांनी सांगितलेलं आहे की पवार साहेबांनी कधी काही मागणी केली तर त्यांना तुम्ही नाही म्हणायचं नाही. आणि नव्याण्णव साली जे आले नसते आपले कोकणातले कोण उंचशे आमदार होते एम एल सी गुरुनाथ गुरुनाथ कुलकर्णी गुरुनाथ कुलकर्णी रायगड बाजारमध्ये आले. पवार साहेब त्यांच्यावर बोलत होते आणि त्यांनी सांगितलं, आणि दादा प्रभाकर पाटील बाजूला बसले होते, त्यांना पॅरालिसिस झाला होता. नाही, पवार साहेब सांगतात करून टाका तर करून टाका. आता तेव्हाच हे सुतारवाडीला ह्यांनीच त्यांना मोठे केले, हे पण दोषी आहे, तरी फॅक्ट आहे. हे कोण होते? सगळं घडवलं कोणी? अनिल तटकरे. एकशे नव्वद रुपयाच्या पगारावर आमच्या बँकेत होते आणि मीच कमी केले त्यांना शेवटी, म्हणजे काय काम करत नव्हते गेले. परंतु सगळं घरदार मोठं करण्याचं काम अनिल तटकरेने केलं, आम्ही बघितलं. आज पण सगळं संघटन त्या ठिकाणी उभं करण्याचं काम अनिल तटकरेने केलं. त्याच अनिल तटकरेच्या हातातून याचा आता आपल्याला शेवट करायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आम्ही केली चूक, पण चेक चूक दुरुस्त करू शकतो ना आपण, अशी नाही दुरुस्त करणार. मी काल खुश होतो, काल मी बघितलं उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाल्यावर मी एकदम खुश झालो. मला बदला असा तसा घ्यायचा नाही, पुन्हा चिरडून टाकून पुन्हा कधी हे उभे राहिले पाहिजे ही भूमिका करायची आपल्याला. कोणी शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोणीही झोपायचं नाहीये, बदला असा नाही घ्यायचा, परत त्यांना उठूनच काढायचं नाही. बरोबर आहे की नाही? या ठिकाणी ज्या पद्धतीची वागणूक आणि ज्या पद्धतीचा आपला अपमान झालेला आहे त्या अपमानाचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. आणि म्हणून ही शेका पक्षाचं आमचं धन आहे. हुशार की दोन दिवसापूर्वी फोन केला आणि सगळे कार्यकर्ते आज रोजा असून आजच्या बैठकमध्ये मुस्लिमांची जी लक्षणीय या ठिकाणी असलेली उपस्थिती ही आम्ही कधीही विसरणार नाही. मुस्लिम बांधवांना आम्ही मनापासून, महिला सुद्धा या ठिकाणी मुस्लिम आल्या, स्वागत केलं तुमचं. आपण थोडं लेट आलात, काही काहींना चार वाजल्याची नमाज असते, हे असते, त्याच्यामुळे वेळ झाला. पण आम्ही तुम्हाला शब्द देतो, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मतांनी पाडू.
फक्त बोलून दाखवत नाही. त्यांना वाटतं एक एकदा फसवलं, दोनदा फसवलं, तीनदा फसवलं, आता त्याचा शेवट आहे. आता त्याचा शेवट असा करायचा की आणि अनिल तटकरेच्या हस्ते होते. आपण काय आपण काय करायचं ना, याची जागा याच्या नावावर आहे, त्याच्या तिथेच राहतो. जागा पण त्याची आहे. मग काय कोणाची आहे अनिलला विचार, सगळे त्याची जागा आहे, त्याच्या नावाची. त्याला माझं म्हणणं एवढंच आहे, या जिल्ह्यामध्ये एक वेगळं राजकारण होतं. या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि शेका पक्ष दोनच पक्ष होते. अंतुले साहेबांसारखं जबरदस्त नेतृत्व या ठिकाणी होतं. अंतुले साहेबांना मुस्लिम समाजापेक्षा हिंदूंची मतं जास्त पडायची. एक सर्वसामान्यांचाही तिकडीत आणि कटिबद्ध असलेला नेता अंतुले साहेबांना आम्ही तीन चार वेळा पाडले. पडल्यानंतर काउंटिंग दोन दिवस चालायचं. सकाळी निचट लागायचा, सकाळी चहा प्यायला आमच्या घरी थांबायची रस्त्यावर. हे अंतुले, अंतुल्यांचं काय? आणि आज कोणच नावं घेत नाही, महाडिक पण घेत नाही. आयला वाईट वाटतं आम्हाला. जयंत पाटील या जिल्ह्यामध्ये खानविलकरांचं पण नाव घेतो आणि अंतुल्यांचं पण नाव घेतो. अंतुले अंतुले होते, कोण होते महाडिक? आणि त्यांना मोठे अंतुले साहेबांनी असे काही महाडिक त्यांनी केले, लोक विसरले. तुम्ही राहिला काँग्रेसमध्ये राहिला तर पण नाही पण राहणार नाही नुसतं काही. तुम्हाला फिरवणार माझ्या गाडीत, प्रत्येक गावात जायचं ना अंतुल्यांचं नाव सांगायला पाडायचं. हा, चांगला माणूस आहे, उद्योगपती, पण अंतुल्याने उभे केलं. चुक चुकलंय, चुकीचं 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 बोलत नाही ना मी. ज्या पद्धतीचं काम आहे त्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कोण होतं? रोहित पवार आज गाडी आहे, अमुक आहे. या तालुक्यामध्ये मी ऐंशी साली आलो होतो, तिरंगी लढत झाली. शेका पक्षाला मतं किती पडली? पंधराशे. अखंड तालुक्यात पंधराशे मतं पडली. आणि चोरड्यामध्ये मी राहायचो, जिद्द पकडली. साले काय भयंकर भयानक आहे. वय वर्ष माझे किती? तीस. आणि या तालुक्यातल्या गावोगाव गेलो. पहिला रस्ता आम्ही तुमच्या वळक्याला केला. माझ्या वडिलांनी सांगितलं नका करू, ते मतभेद देत नाहीत, मदत करूया. मागून आम्ही बोरलीचा केला. डांबरीचा रस्ता ग्रामीण भागात करण्याचं काम शेका पक्षाने या तालुक्यात केलेलं आहे. या तालुक्यामध्ये कोळी समाज आहे, बाहेरचा येऊन तिथे या ठिकाणी मच्छी बंद करत होता, ट्रक येऊन किरकोळ देत नव्हता. मोठे व्यापारी या तिकडे गोव्याला आले. कोरलई पासून सगळ्या कोळीवाड्यांना घेऊन आम्ही इथले मच्छी देण्याचं बंद केलं. सगळ्या महिला आमच्या या ठिकाणी कोयता आणि काती काती घेऊन त्या ठिकाणी रस्त्यावर उभ्या होत्या. आज काय परिस्थिती आहे?
एक एक सोसायटी या ठिकाणी पन्नास पन्नास कोटीचा व्यवहार करते. या ठिकाणच्या सगळ्या मच्छीमार सोसायटी बैले कुठे आहे? हे पण काँग्रेसचे कार्यकर्ते. हे आले म्हणे, म्हणाले मला सोसायटी दे, देत नाही. म्हणजे या सोसायटी कशी देत नाही? वामन दादा कोण? दोन दोन सोसायटी घेऊन खिशात ठेवला आणि उभ्या केल्या. आज पहिले सगळ्या आमच्या कोऑपरेटिव्ह आणि जिल्ह्याचे आमचे एक नंबरच्या पुढाऱ्याच्या रँकमध्ये आम्ही त्यांना नेऊन ठेवलं. हा शेकाप पक्ष. आज या जिल्ह्यातली सगळी कोऑपरेटिव्ह आमच्या ताब्यात आहे, मच्छीमार सोसायट्या सगळ्या आमच्या ताब्यात आहेत, संघ आमच्या ताब्यात, राज्य संघाचा चेअरमन सुद्धा आमचा आहे. कुठे आहे राज्य संघाचा चेअरमन सुद्धा आताच आहे. आज खरं मार्केटिंग फेडरेशनचं इलेक्शन आहे. मला सकाळी बाळासाहेबांचा फोन आला, म्हणून रोहित दादा येतो, मी येऊ शकत नाही, त्यांचा कार्यक्रम रद्द करून येतो, काय होईल ते होईल म्हणून करून मी त्यांना बिनविरोध करा, मग बघू आपण. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही लढून लढून हे केलेलं आहे. या ठिकाणी जे आंदोलन केलं ते आम्ही सक्सेस केलेलं आहे. या या ठिकाणी एक कोण होते, त्यांनी कुठली कामं केलेली आहेत. डीपीडीसी आम्ही दिली, विवेक पाटलांच्या ह्याच्यात आम्ही आणि पंडित शेट्टी या ठिकाणी त्यांना डीपीडीसी डीपीडीसी आता मला पंचवीस वर्षांत कळली डीपीडीसी किती महत्वाची आहे. या ठिकाणी कसं काम करायचं ते आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून वेळ झालेला आहे, पाच दहा मिनिटात मी आटपणार आहे. आपल्याला वेगळं काम करायचं आहे. पंडित शेठ बोलले, रोहित दादा पण बोलले, गेल्याची आम्ही पर्वा करत नाही. आम्ही या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते घडवले. या जिल्ह्यामध्ये अनेक नेते सोडून गेले. यांचे वडील सुद्धा शेका पक्षात होते, माळुंगे शेका पक्षात होते, त्यांना ते गेले सोडून जो शेका पक्ष संपला सांगितला. तीच परिस्थिती आज इथे आहे, तीच परिस्थिती आज मुरुडमध्ये झाली आहे. त्याचा मला अभिमान वाटतो सगळ्या कार्यकर्त्यांचा की जे आज या पडत्या काळात सुद्धा पुन्हा गरिबांचा लाल बावटा हातात घेऊन उभे राहिले आणि त्या ठिकाणी साथ दिली. मी मला काय अशी कामाने आणि प्रमाणे आलेले लोक नाहीये, यांच्या हृदयात आम्ही गेलो. त्याच्यासाठी आम्ही चाळीस पन्नास वर्ष घालवली. चर्चा करा, आपली ओपन ओपन चर्चा करू शकतो. आणि म्हणून एक मिनिट एक मिनिट हे त्याला बसवा. तो काय करतो या ठिकाणी या जिल्ह्यातला वेगळा इतिहास आहे. आजची काँग्रेस, आजची शिवसेना, फक्त हा भाई फक्त ओरिजिनल सेनेचा आहे, लहानपणापासून सेनेचा काम करतो.
पण फसवलं होतं ते पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे. काय तू एकटं मत दिलं असेल, बाकी अरे आकडे काय ना. मी काय म्हणतोय, हे बाई पांढरे झाले माझे भाई, पुन्हा पुन्हा हे पांढरे झाले. रोहित दादाचे लवकरच पांढरे झाले, पण मला कळत नाही. परंतु आम्ही जे झालं ते झालं. आणि आम्ही असं तुझ्या लागेल तू मत दिलं असशील, जे काम तू स्वागत केलं मीनाक्षी पाटलाचं, मी आलो होतो बरोबर, शिवाजी पुतळ्यावर आपण हार घालला, पण मनामध्ये शिवाजी पुतळ्यावर गेलो की मला आठवण येते बाहेर तुमची की फसवलं होतं. ही भूमिका आहे. फसवलं ना फसवलं, त्याला फरक नाही आहे. पण या ठिकाणी मी निश्चितपणे सांगतो, बाळाराम पाटलासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एकमेव राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा माणूस भुसार आहे. सर्वांनी फसवलं. आमची मतं एवढी नाही, आमची पाच हजारच मतं होती, आम्ही अकरा हजारापर्यंत गेलो. बाळाराम पाटलांनी चांगलं काम केलं, म्हणून प्रत्येक शाळेमध्ये गेले आणि केलं. पण बंधूंनी पुन्हा फसवलं. मी बाळाराम सांगितलं नको उभा राहूस, आपल्याला विधानसभेला राहत उभा, तिथे नको राहूस. ऐकलं नाही विश्वास. नुसती एक तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे काय? दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे, ती मान्य करून घेतली पाहिजे. भुसार तुम्ही आला बघितलं, मी तुम्हाला ओळखत पण नव्हतं आणि बघत पण नव्हतं, पण मला आता आठवलं की तुम्ही माझ्यासाठी मत मागायला एकदा गेला होतात पहिल्या वेळेला, हे मला नंतर आठवलं. बरोबर आहे ना? आणि म्हणून दादा, रोहित दादा तुम्ही सांगतो, तुम्ही दादा पण पहिल्या दादासारखे आमच्याशी वागू नका. तुम्ही मोठे होणार आहात, तुम्हाला आम्ही मोठे करू, लागणारी सगळी मदत करू. आम्हाला कोणी फसवलं तर आम्हाला आवडत नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी अनिल तटकरे आम्ही ओपन मतं दिली, पैसे न घेता. आम्ही कधी विधान परिषदेला शेका पक्षाचा कोणी आमचा माणूस पैसे घेत नाही, बोलावं त्यांनी ओपन. केवळ पवार साहेबांनी फोन केला आणि अजितदादांनी फोन केला. आम्हाला वाटलं अजितदादा सांगितलं म्हणजे पवार साहेबांनी सांगितलं, असं होतं की नाही? मग आता मोठ्याने बोलत नाही तुम्ही, मोठ्याने बोलत नाही. मी काय म्हणतो, आज एवढ्या उन्हातान्हात सगळे लोक आले, उशिरा मिटिंग झाली, पण तुम्हाला खात्री देतो या कोकण पत्रीमध्ये सगळी विकास महाविकास आघाडीत चालणार आहे. ठाण्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही बघा, तुमचं थोडी तडजोड करा, उद्या पण मी बोलतो, मी त्याच्यासाठी प्रयत्न करतो. पण परंतु आज मला मुरुड तालुक्याचा, मी चाळीस वर्षापूर्वी मुरुड तालुक्यात आलो आणि आज मुरुड तालुक्यातल्या गोर गरीब सगळ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतो. मी आज शांतपणे झोपणार आहे. इतक्या वर्ष हे उभं केलेलं साम्राज्य एक माणूस घेऊन जात असेल तर आपण ते सहन करणार नाही. तुम्ही माझी हिंमत वाढवलेली आहे. या हिमतीमध्ये आज या ठिकाणी मला आणखी डीप मध्ये गेलो मी, त्या ठिकाणी चोवीस ग्रामपंचायती आहे, चोवीस ग्रामपंचायती त्र्याण्णव गाव आहेत. त्या त्र्याण्णव गावामध्ये माझी बायको, माझी सून, बाकी कार्यकर्ते, पंडित शेठ वगैरे सगळे गेले आणि दोन दिवसामध्ये सगळ्यांना जागृत केले. तुम्हाला मी कधीच विसरणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीचं काम आणि संघटन या ठिकाणी जिवंत ठेवलं, शेका पक्ष कोणाच्या एकाच्या मालकीचा नाही. जयंत पाटील गेला तरी कोणी येणार नाही. गेले मोठे मोठे नेते सोडून, मोठे मोठे नेते गेले. युसुफ हाफिज हे मोठे नेते होते, तुम्हाला ते माहिती पण नाही की जे या लोकल बोर्डाच्या इथे अध्यक्ष होते ते गेले, माळुंगे गेले, तटकरे गेले, बी एल पाटील गेले. बासष्ट साली शेका पक्ष संपला म्हणून लोकांनी सांगितलं, शेका पक्ष संपला नाही. सदुसष्ट साली पुन्हा पाच आमदार आणि एक खासदार घेऊन आला. ह्याच्यामध्ये काय विशेष आहे? आपण आपली निष्ठा सोडली तर वेगळ्या तऱ्हेने येता. आणि म्हणून तुम्ही आमच्या लोकांकडे गोष्टा देताना बघता, तुम्ही सांगोल्यात आलात माझ्या बरोबर, तुम्ही बघता की तुमचं सगळं चित्र सगळं हे वेगळंच आहे. आणि म्हणून आम्हाला वाटतं आम्ही लहान आहोत, आम्ही किती वाढलो तरी बेडकी फुगली तरी किती फुगणार आहे आम्हाला माहिती आहे, कळलं ना? परंतु आम्हाला विसरू नका. म्हणजे पंडित शेठ बोलतो ते बरोबर आहे. म्हणजे असे आहे काय केलं तर जोड. मी कधी कोणी मागणी मदत केली तर मी कधी अटी बिटी घालत नाही, त्याला माहिती आहे. माझा स्टेट वे फायदा असतो, दिलं मत दिलं चला, त्याच्यामध्ये फरक नाही. आणि मी कुठल्या पत्रकाराला मॅनेज करत नाही, पत्रकाराला कधी भेटत नाही, मला कधी माहिती नाही. हे माझं माझा दोष आहे, हे नवीन याच्यात. आणि आज आज कुठला कुठला युग आहे? कंपनीचं. कोण इथे म्हणाले की आज कंपनी कॉर्पोरेट, तर तुम्ही कॉर्पोरेट करून आलेला. आता हे मला काय तुम्ही बोलता बघितलं काय? मी हो म्हणतो, खोटं बोलतो. मी व्हॉट्सअप बघत नाही, मी एस एम एस बघत नाही, मला काही कळत नाही. आणि त्याच्यामुळे आता नवीन पिढी आहे ती कॉर्पोरेट सारखीच वागणार आणि सगळं जाणार. सगळ्या पत्रकारांना पण माहिती आहे, ते विचार कधी माझ्याकडे येत पण नाही. आपले लिहिलं चांगलं लिहिलं तर लिहिलं. एक वेगळ्या विचाराने वाढलेलो मी कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे या पद्धतीचं काम करत नाही. मी सगळ्यांना सांगतो, हुशार आहे म्हणून सांगतो, पंचवीस वर्षात मी आमदारकीचा पगार कधी घेतला नाही. मी कुठल्याही सरकारी जेवणामध्ये बसलो नाही. माझं बी ठरवलेलं आहे, सांगायचं नाही, माझं बी ठरवलेलं आहे. जेवण करतो आपण कमिटीवर जातो, कमिटीला मी कधी जेवत नाही. कमिटीला कोण जेवण देतो आपल्याला? तहसीलदार देतो ना. तहसीलदार कोणाला सांगतो? नायब तहसीलदार. नायब तहसीलदार कोणाला सांगतो?
तो सांगतो सर्कलला, सर्कल सांगतो तलाट्याला, तलाठी सांगतो कोतवालला आणि कोतवाल कोणाच्या तरी गरीबाची कोंबडी घेऊन येतो आणि आपल्याला खायला पाहिजे. खरी खरी परिस्थिती आहे की नाही? आणि म्हणून काही तत्व आपण पाळली. आता आम्ही पण सत्तरीकडे चाललो, तुम्ही लोक नवीन लोक आता आहात, पण आम्हाला वाटतं तुमच्याकडे वेगळी आशा आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेळ द्या. हा जिल्हा सुपीक जिल्हा आहे, विचाराने पण सुपीक आहे आणि इतिहासाने पण सुपीक आहे. तुम्ही आम्हाला जास्तीत जास्त वेळ द्या, तुमची इच्छा आम्ही नक्की करू. बाकी कोणी राहुल गांधी नको आणि कोण नको, तुम्ही एकटे आलेत की याला टेचण्याचं काम आम्ही नक्की करू हे तुम्हाला मी सांगतो. किमान आठ दहा तरी सभा तुम्ही या ठिकाणी द्या, आपण दाखवायचं आहे. आणि अनिल तटकरेलाच बोलून दाखवायचं ना, त्याच्या तोंडूनच या बाळाचे काय काय उद्योग आहेत आणि काय काय केले अनिल तटकरेलाच बोलायला लावू, म्हणजे आपला विषय संपून जातो. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये आज जवळजवळ बावीसव्या वर्षी मी या ठिकाणी जिल्हा चिटणीस झालो आणि चोवीस वर्ष मी जिल्हा चिटणीस होतो पक्षाचा. नंतर बाळारामला केलं मी स्वतः आणि हजारो कार्यकर्ते या ठिकाणी मिळवलेले आहेत. आज सुद्धा आमच्याकडे पाच लाख मतं आहेत. अडीच लाख मतं मावळमध्ये आम्ही दोन्ही वेळेला उभे, एकदा उभा केला, दोन वेळा सेनेला पाठिंबा दिला. आमची मतं आहेत तीच आहेत. लोक गेले आणि आले, मतं बदलत नसतात. आणि म्हणून या ठिकाणी वेळ झाला, बराच वेळ झाला, पण या ठिकाणी काही गोष्टी बोलायला पाहिजे म्हणून मी बोललो. मी निश्चितपणे रोहित दादा तुम्हाला सांगतो, तुमची इच्छा पुरी हो आणि महाराष्ट्र तुमच्या ताब्यामध्ये आला पाहिजे हे दृष्ट ठेवा. कोणी मुख्यमंत्री हो, पण त्या मोठ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही असाल, तुम्ही असाल तर मी पण आहे असं मला वाटते, हे तुम्हाला मी सांगतो. आम्हाला आणि हे पण तुम्हाला इथे सांगतो, मला कधी मंत्री व्हायचं नाही. आता पण मी मंत्री होऊ शकत होतो, पण मी व्हायचं नाही. आपलं ते काम नाहीये. उत्तर द्या आणि अमुक द्या, एक द्या, अभ्यास करा, आपलं काम नाहीये आणि आपल्याला जमणार नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी जो मुरुडच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी आले, या मेळ्यामध्ये येताना मित्र पक्षाचे आमचे प्रमोद भायदे आले, त्यांचे दुसरे सहकारी, त्यांचं नाव नाही, पण सुभाष महाडिक किती आले त्याचा मला अभिमान वाटतो. मी राष्ट्रवादीचे काही नेते या ठिकाणी आलेत. राष्ट्रवादी एकच आहे, पवार साहेबांची राष्ट्रवादी, हे उद्योग उद्योग नाही. आणि शिवसेना एकाचीच आहे, ती उद्धव ठाकरे यांची, दुसऱ्याची नाही. तुम्ही बोलू नका. शिवसेना ही तुमचीच आहे बायले, जसं तुमचं नाव घेत होते, आणि ही पवार साहेबांचीच आहे. आणि इथे जे सुप्रीम कोर्ट जजमेंट देत आहे, सुप्रीम कोर्ट ज्या पद्धतीने बोलते, त्या सुप्रीम कोर्टाचा व्ह्यू हा खऱ्या तुम्हाला मिळण्याचं आहे. पण स- ही विलीन तुतारीच ठेवा, तुतारी तुम्हाला पुढे नेईल असं मला वाटतं. आणि म्हणून मी मनापासून या ठिकाणी एक पाच मिनिटामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश करणाऱ्यांची नावं या ठिकाणी बोलली जातील आणि त्या ठिकाणी आम्ही स्वतः येऊन त्यांना गुच्छ देऊ. एवढंच बोलून माझे विचार मी या ठिकाणी.